या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Pakistan आणि अफगाणिस्तानच्या सीमेवर झालेल्या हवाई हल्ल्यामुळे आणि चकमकींमुळे या दोन देशांमधील तणाव शिगेला पोहोचला. सुरक्षा स्तुत्य माहितीनुसार आणि स्थानिक वृत्तांनुसार शनिवारी 11 ऑक्टोबर रोजी रात्री उशिरा पाकिस्तानी आणि अफगाण सैन्यात डुरंड सीमेवरील कुरम जिल्ह्यावर जोरदार चकमक झाली. सुरुवातीला पहिला अर्धा तास लहान शस्त्रांचा गोळीबार झाला, त्यानंतर तोफा आणि गोळीबार सुरू झाला. रात्री उशिरा Taliban सैन्याने अनेक पाकिस्तानी सीमा चौक्यांवर गोळीबार केला, त्यानंतर ही चकमक सुरू झाली. स्थानिक माध्यमांनी या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडिया प्रसिद्ध केला, ज्यामध्ये दोन्ही बाजूंनी जोरदार गोळीबार आणि तोफगोळ्यांचा मारा दिसून येतोय. अफगाण तालिबानने 11 ऑक्टोबर रोजी उशिरा नांगरहार आणि कुनार प्रांतामध्ये डुरंड रेषेजवळील पाकिस्तानी लष्करी चौक्यांवर मोठा हल्ला केला. अफगाणिस्तानच्या 201व्या खलिद बिन वालिद आर्मी कॉर्प्सने नांगरहार आणि कुनार प्रांतामध्ये पाकिस्तानी लष्करी चौक्यांवर हल्ला केला. Taliban सरकारच्या संरक्षण मंत्रालयाने टोलो न्यूजला सांगितलं की इस्लामिक अमिराती ऑफ अफगाणिस्तानच्या सैन्याने अनेक पाकिस्तानी चौक्या ताब्यात घेतल्या. कुनार आणि हेलमंड प्रांतामध्ये प्रत्येकी एक पाकिस्तानी चौकी पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यात आली आहे. हेलमंडच्या बहराम चहा जिल्ह्यात झालेल्या चकमकीत अफगाण सैन्याने 12 पाकिस्तानी सैनिक मारले आणि एक मिल देहशिक टँक ताब्यात घेतला. शिवाय कंधारच्या मेवंद जिल्ह्यात 5 पाकिस्तानी सैनिकांनी तालिबानसमोर आत्मसमर्पण केले. पाकिस्तानी माध्यमांनी दावा केला आहे की या कारवाईत पाकिस्तानी सैन्याने अनेक अफगाण सीमा चौक्यांना प्रभावीपणे लक्ष्य केलं. अनेक अफगाण चौक्या आणि दहशतवादी अड्ड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अनेक अफगाण सैनिक मारले गेले. वाढत्या सीमा संघर्षादरम्यान कतारने एक अधिकृत निवेदन जारी करून परिस्थितीबद्दल चिंता व्यक्त केली. कतारच्या परराष्ट्र मंत्रालयाने म्हटले आहे की पाकिस्तानी आणि अफगाणिस्तानमधील वाढत्या तणाव आणि हिंसाचाराचे प्रादेशिक स्थिरता आणि सुरक्षिततेवर गंभीर परिणाम होऊ शकतात. कतारने दोन्ही देशांना संवाद, राजनैतिकता आणि संयम राखण्याचे आवाहन केले आहे. काबूलमध्ये झालेल्या हवाई हल्ल्यानंतर अफगाणिस्तान सैन्याने डुरंड रेषेवरील पाकिस्तानी चौक्यांवर हल्ला केला. या हल्ल्यात एकूण 58 पाकिस्तानी सैनिक ठार झाल्याचा दावा तालिबानने केला. हेलमंड, पक्तिया, खोस्त आणि नांगरहारमध्ये पाकिस्तानी आणि अफगाण सैन्यात तीव्र चकमकी झाल्याचे वृत्त आहे. तालिबानचे प्रवक्ते जुबीहुल्ला मुजाहिद यांनी राजधानी काबूलमध्ये पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेदरम्यान त्यांनी पाकिस्तानवर दहशतवाद्यांना आश्रय देण्याचा आरोप केला. पाकिस्तानने ISISला त्यांच्या वायव्य प्रांत खैबर पख्तूनख्वामध्ये कॅम्प स्थापन करण्यास परवानगी दिली. जुबीहुल्ला मुजाहिद यांनी पाकिस्तानला त्यांच्या हद्दीत दहशतवादी घटकांना आश्रय देणे थांबवण्याचे आणि त्यांना कबूल सरकारच्या स्वाधीन करण्याचे आवाहन केले होते. 9 ऑक्टोबरला रात्री Pakistan ने अफगाणिस्तानमधील काबूल आणि पक्तिका प्रांतावर हवाई हल्ला केल्याने दोन्ही देशांमधील संबंध ताणले गेले. Pakistan ने केलेल्या या हवाई हल्ल्यात काबूल आणि पक्तिका येथील एक संपूर्ण नागरी बाजारपेठ आणि 35 निवासी घरे उद्ध्वस्त केली. यानंतर काबूल आणि पक्तिका येथे झालेल्या हल्ल्यांचे परिणाम आता भोगावे लागतील, असा इशारा अफगाणिस्तानकडून देण्यात आला होता. त्यानंतर 11 ऑक्टोबर रोजी रात्री अफगाणिस्तानकडून पाकिस्तानी चौक्यांवर हल्ला केला.